नागपूर जिल्ह्यातील कन्हान नदीवर नेरी पुलावर शनिवारी दुपारी घडलेल्या एका विचित्र घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. कन्हान नदीवरील नेरी पुलावरून जात असताना एका दाम्पत्याने निर्माल्य टाकण्यासाठी कार थांबविली. त्यानंतर क्षणात 23 वर्षीय महिलेने अचानक पुलावरून नदीत उडी मारली. रामटेक तालुक्यातील चाकूरवाही गावातील रहिवासी ज्ञानेश्वरी विजय साकोरे, वय 23 वर्षे महिलेचे नाव असून त्या सध्या मानेवाडा नागपूर येथे पती विजयसोबत राहत होत्या. काही काळाच्या आतच ही घटना घडली. पतीच्या डोळ्यांदेखत ज्ञानेश्वरीने आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास साकोरे दाम्पत्य कारमधून चाकूरवाही गावाकडे जात होते. या दरम्यान कार कन्हान नदीच्या निरी पुलावर आली असता निर्माल्य टाकण्यासाठी कार थांबली आणि त्यानंतर दोघांनीही काही वेळ त्या पुलावर घालवला. या दरम्यान दोघांनी मोबाईलमध्ये सेल्फी देखील घेतला. मात्र काही क्षणातच ज्ञानेश्वरीने अचानक पुलावरून नदीत उडी मारली. हे दृश्य पाहताच पती विजय साकोरे यांना आश्चर्याचा धक्का बसला आणि त्यांनी जोरजोरात आरडाओरड केली. जवळपास कोणीही नसल्याने कुठलीही त्यांना मदत मिळू शकली नाही. नंतर उशिरा घटनेची माहिती मिळताच नवीन कामठी पोलीस घटनास्थळी रवाना झाले. पोलिसांनी स्थानिक गोताखोराच्या मदतीने तात्काळ शोध मोहीम राबविली. बराच काळ शोध घेऊनही ज्ञानेश्वरीचा शोध लागला नाही. अखेर संध्याकाळच्या अंधारामुळे शोधकार्य थांबवावे लागले. ज्ञानेश्वरीने एवढे मोठे टोकाचे पाऊल नेमके का उचलले आणि त्यामागचं सत्य काय आहे हे अद्याप कळू शकले नाही. पती विजय साकोरे यांचा पोलिसांनी जबाब नोंदविला असून पुढील तपास कामठी पोलीस करीत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी संदीप राठोडसह कॅमेरामॅन जगदीश चव्हाण, कन्हान, नागपूर.